आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
श्री क्षेत्र वाकडी येथे सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांचं ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आलंय. श्रावण महिन्याचा शेवटचा रविवार असल्यानं खंडोबा देवाचा भंडारा या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. सरला बेटाचं महंत परंपरेने या श्रावणातील शेवटच्या दिवशी वाकडी येथे येऊन प्रवचन करत असतात. महंत रामगिरी महाराज यांचं भव्य स्वागत वाकडी येथील ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. शेळके वस्ती येथे एकावन्न फुटाच्या ध्वजाचं पूजन महंत रामगिरी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. वाकडी फाटा ते श्री स्वामी समर्थ केंद्रापर्यंत मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तेथून हनुमान मंदिरापर्यंत लेझिम पथक व भजनी मंडळ यांचा समावेश करत महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भजनी मंडळ सुनील महाराज कोळपकर यांच्या मार्गदर्शनाखाली बालभजनी मंडळ, श्री लक्ष्मीनारायण विद्यालयाचं लेझिम पथक ढोल ताशांच्या निनादात फुलांची उधळण करत महिला पुरुष यांची मिरवणुकीत गर्दी पाहायला मिळाली. अशा मंगलमय वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली होती. वाकडी गावच्या वेशीत चार जेसीबीतून फुलांची उधळण महंत रामगिरी महाराज यांच्यावर करण्यात आली. खंडोबा मंदिरात महाराजांच्या हस्ते खंडोबा देवाचं पूजन करण्यात आलं, भंडारा वाहण्यात आला. त्यानंतर महाराजांनी प्रवचन सेवा दिली. यावेळी प्रवचनात महंत रामगिरी महाराज म्हणाले, भगवंताची गोडी लागली तर ती सुटत नाही. अनुकूल प्रतिकूल परिस्थिती असेल तर आपण ठाम असावं. देशाबद्दल, स्वतःच्या धर्माबद्दल अभिमान असावा. हे कमी झाल्यानंच परक्यांचं आपल्यावर आक्रमण होतंय. असं करण्यास आपण त्यांना संधी देतो, म्हणून हा आपला दोष आहे. याचं कारण धर्माबद्दल, देशाबद्दल प्रेम नाही. आपल्यात एकजूट असेल तर परकीय आक्रमण शक्य नाही. आपली संस्कृती जगात श्रेष्ठ आहे. संपूर्ण जगाला आपली संस्कृती मार्गदर्शक आहे, असे महंत रामगिरी महाराज म्हणाले. या प्रवचन प्रसंगी वाकडी गावातील हजारो भक्तगण उपस्थित होते.
आज नेमकं काय नियोजन केलं होतं? महंत रामगिरी महाराजांचं जल्लोषात स्वागत केलं, काय सांगाल याच्याबद्दल?
याचा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून श्रावण महिन्यातला जो शेवटचा रविवार असतो त्या शेवटच्या रविवारी इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो आणि कैलासवासी रामनाथ बाबा कोते यांनी ही परंपरा चालू केली आणि त्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या शेवटच्या रविवारी वाकडी गावातील प्रत्येक घरातून भाकरीचा प्रसाद या ठिकाणी एकत्रित जमा होतो आणि आमटी भाकरीचा प्रसाद या ठिकाणी प्रत्येक भाविक या ठिकाणी मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी घेत असतो. आणि रामनाथ बाबांनी जी प्रथा चालू केली होती त्या प्रथेला ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज हे त्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी खंडोबा महाराजांच्या अतिशय पावनभूमीमध्ये येऊन कीर्तन प्रवचन या ठिकाणी करत होते आणि आपल्या कीर्तन प्रवचनातून या समाजाला ज्ञान देण्याचं, उपदेश करण्याचं काम ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांनी केलं आणि तीच परंपरा पुढं चालू ठेवून हरिभक्त परायण सद्गुरू रामगिरीजी महाराजांनी अखंडितपणे ती परंपरा या ठिकाणी चालू ठेवली आणि म्हणून त्या प्रित्यर्थ आज शेवटच्या रविवारच्या श्रावण महिन्यातल्या रविवारच्या प्रित्यर्थ रामगिरी महाराज वाकडी गावामध्ये या ठिकाणी आले. वाकडी गावातील सर्व भाविक भक्तांनी अतिशय जल्लोषाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये महाराजांचं गुलालाच्या गुलाबाच्या फुलाची उधळण करून त्यांचं स्वागत केलं. हिंदू संस्कृतीची जी परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम महाराज अतिशय आपल्या प्रवचनातून, आपल्या कीर्तनातून या समाजाला देण्याचं अखंडितपणे काम करतात. नुकताच श्री क्षेत्र पांचाळे येथे सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला आणि त्या सप्त्यामध्ये महाराजांनी अखंड समाजाला प्रबोधन करताना हिंदूविषयी जी काही भावना आहे ती भावना या ठिकाणी हिंदूवर कसे अत्याचार होतात ती भावना या ठिकाणी आपल्या प्रवणाची प्रवचनाच्या माध्यमातून त्याला धार्मिकतेचा आधार देऊन जे ग्रंथात पोथी पुराणात जे या अगोदरच्या साधू संतांनी लिखित करून ठेवलंय त्याचे एक उत्तम उदाहरण महाराजांनी दिलं आणि त्या उदाहरणाचा काही विघ्नसंतोषी लोकांनी विपर्यास केला आणि महाराजांवर गुन्हे दाखल करण्यासाठी या ठिकाणी शासनाला प्रवृत्त केलं, काही ठिकाणी आंदोलनं केली. परंतु हा सकल मराठा हिंदू समाज हा आदरणीय रामगिरी महाराजांसोबत आहे, कारण ही एकशे सत्याहत्तर वर्षाची दोनशे वर्षाची परंपरा आहे. सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी अखंड हरिनाम सप्त्याची म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाले आणि तीच परंपरा, तीच पाचवी आज गादी रामगिरी महाराज या ठिकाणी उत्तम रीतीने चालवत आहेत. आणि काही लोकांनी त्यांच्यावर जे आरोप केले, त्यांना अटकेची मागणी केली, याच्यासाठी काही ठराविक विघ्नसंतोषी लोक जे काही करतायत, आम्ही सकल हिंदू समाज सर्व या घटनेचा तीव्र निषेध करत आहोत.
शेवटचा रविवार असल्याकारणाने प्रत्येक श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी कीर्तनाचा कार्यक्रम किंवा प्रवचनाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाचं निमित्त साधून सर्व गावकरी एकत्र येऊन सर्वांनी महाराजांचं स्वागत केलं.
आज श्रावण महिन्याच्या शेवटचा र रविवार या निमित्ताने महंत रामगिरी महाराज वाकडीमध्ये सालाबादप्रमाणे ह्या वर्षी येणार होते. याचं पूर्वनियोजन करून वाकडी ग्रामस्थांनी एकत्र येऊन ज्या ज्या घटना पंधरा दिवसापूर्वी घडल्या होत्या, महाराजांबद्दल जे लोक बोलले होते, लोक महाराजांबद्दल ज्या अटक करण्यासंदर्भात जे महा लोकांनी मागण्या केल्या होत्या, त्या संदर्भात हिंद स सण संपूर्ण हिंदू एकत्र आले. त्यांनी महाराजांचं नि स्वागताचं जे नियोजन केलं आणि त्या नियोजनानिमित्ताने महाराजांची वाकडी फाट्यापासून रॅली काढली, द पुष्प गुच्छ पुष्प वाहिले, त्या पुष्प पुष्प पुष्पवृष्टी केली. त्याचप्रमाणे लेझिम पथक, भजनी मंडळ, सर्व ग्रामस्थ एकवटले व त्यांनी सर्व समाजाला, सर्व लोकांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण तयार करून एक महाराजांबद्दल आम्ही महाराजांसोबत आहोत व महाराज तुम्ही जो हिंदुत्वाचा नारा दिलेला आहे त्याच्यासोबत आम्ही आज आहोत, उद्या आहे आणि काल देखील होतो, अशा पद्धतीनं महाराजांना एक एक आम्ही महाराजांसोबत असल्याचा एक संदेश दिला. आणि वाकडी ग्रामस्थांनी आत्तापर्यंत कधी न असा महाराजांचं स्वागत करून एक महाराजांना महाराजांसोबत असल्याचा एक मोठा संदेश दिला. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभारी. त्याच महाराजांना आम्ही महाराजांसोबत असल्या आहोत आणि राहणार याचा महाराजांना एक विनंती, एक पूर्वक संदेश देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.